मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये एक टीम झालेली आहे मालक, तर दुसरी टीम झालेली आहे सांगकाम्या. कोण झालेला आहे मालक, कोण झालेला आहे सांगकाम्या, पाहूयात या व्हिडिओमधून. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, एक प्रोमो आहे तो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की निक्की आहे ती अभिजित यांना सांगकाम्या बोलताना दिसतीये, तर दुसरीकडे जान्हवी आणि अंकिता वर्षाताईंचे पाय दाबताना दिसत आहेत. वर्षाताई बोलतायत की माझे पाय आहेत ते नीट दाबून द्या, तर दुसरीकडे पॅडीदादा आहेत ते सूरजच्या पायाला तेल लावताना दिसत आहेत. त्यानंतर जान्हवी आहे ती सुद्धा वर्षाताईंच्या पायाला तेल लावताना रडताना दिसते आहे. तर दुसरीकडे डीपीदादा आहेत ते अभिजित यांना ऑर्डर सोडताना दिसत आहेत की मला चहा हवाय, तर अभिजित आहेत ते चहा बनवताना आपल्याला दिसतात आणि तिथे निक्की आहे ती अभिजित यांना सांगकाम्या म्हणून ओरडताना दिसतेय. तर मित्रांनो, हे सर्व पाहता हे तर नक्की आहे की ए टीम आहे ती मालक झालेली आहे आणि बी टीम आहे ती सांगकाम्या झालेली आहे, कारण ए टीममधले सर्व सदस्य आहेत ते बी टीमच्या सदस्यांकडून कामं करून घेताना दिसत आहेत. तर मित्रांनो, मालक आणि सांगकाम्या या टीममधली नोकझोक आहे ती आपल्याला या पूर्ण आठवडाभर पाहणं मजेशीर असणार आहे. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे मालक झालेल्या टीमबद्दल आणि सांगकाम्या झालेल्या टीमबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.